नमस्कार मंडळी, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, लाडकी बहीण योजनेबद्दल महत्त्वपूर्ण असा अपडेट जाणून घेणार आहोत. या अपडेटमध्ये जो काय लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता आहे, हा मे महिन्याचा हप्ता 100% महिलांच्या खात्यामध्ये वितरित झालेला नाही. तर अशा प्रकारच्या जे काही शंका आहेत ते शंका निर्माण झालेले आहेत. तर या मे महिन्याचा हप्ता 1500 रुपयाचाच हप्ता पडणार आहे की त्याच्यानंतर जो काही 3000 रुपये मे आणि जूनचा आहे दोन्ही एकत्र हप्ते पडणार आहेत का, याचे दोन्हींचे प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट्स असतील ते नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहतील. तर मंडळी, चला तर पाहूया जास्त वेळ न घालवता महत्त्वपूर्ण असा अपडेट. तर इथे लाडकी बहिणींना मे महिन्याचा हप्ता न मिळाल्याने महिलांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. याबाबत महिलांच्या चर्चा सुरू असताना मंत्री आदिती तटकरे यांनी या पार्श्वभूमीवर महत्त्वाची बातमी दिली आहे. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील महिलांना दरमहा 1500 रुपये देण्यात येतात. आतापर्यंत लाभार्थी महिलांना योजनेचे एप्रिल महिन्यापर्यंतचे एकूण 10 हप्ते देण्यात आले आहेत. मात्र अजून जून महिन्याला सुरुवात झाली असून अद्याप लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता न मिळाल्याने महिलांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. याबाबत महिलांच्या चर्चा सुरू असताना मंत्री आदिती तटकरे यांनी या पार्श्वभूमीवर महत्त्वाची बातमी दिली आहे. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या काही दिवसापासून लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात काही गैरसमज निर्माण पसरवण्याचा प्रयत्न केला जात आहे. मला सर्व लाडक्या बहिणींना आश्वासित करायचे आहे की महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना ही यशस्वीरित्या सुरू राहणार आहे. साधारण 3-4 महिन्यापूर्वी आम्ही छाननी सुरू केली. 2 दिवसांपूर्वी बातमी आली की शासकीय कर्मचाऱ्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला. खरं तर जानेवारी महिन्यात झालेल्या या छाननीत हे लक्षात आले होते आणि त्यानंतर या शासकीय कर्मचारी असलेल्या लाभार्थ्यांचा लाभ तात्काळ थांबवण्यात आला होता. 2 हप्ते एकत्र मिळणार की वेगवेगळे मिळणार याचा महत्त्वपूर्ण अपडेट पाहू. मे महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात कधी जमा होणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. तांत्रिक कारणामुळे मे महिन्याचा हप्ता लांबला असून तो आता जून सोबत दिला जाणार असल्याची शक्यता आहे. याबाबत अद्याप अधिकृत घोषणा झाली नसली तरीही लवकरच तारीख निश्चित होईल असा अंदाज दिला जात आहे.
त्यानंतर वटपौर्णिमेचा मुहूर्ताला मिळणार पैसे की इतर दिवशी मिळणार पैसे याचा अपडेट पाहू. गेल्या काही दिवसांपासून लाडक्या बहिणींना वटपौर्णिमेच्या मुहूर्तावर मे आणि जून महिन्याचे असे एकूण ३००० रुपये एकत्रित दिले जाणार असल्याची बातमी समोर आली आहे. मात्र या संदर्भात अद्याप सरकारकडून कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. त्यामुळे महिलांच्या खात्यात मे महिन्याचा हप्ता कधी जमा होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर मंडळी, अशा प्रकारे जो काही महत्त्वपूर्ण अपडेट आहे तो तुम्ही पाहिला असेल की लाडकी बहीण योजनेचा जो काही मे महिन्याचा हप्ता आहे तो मे महिन्याचा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये वितरित झालेला नाहीये. तर यामध्ये १५०० रुपये पडणार की ३००० रुपये पडणार हे संपूर्ण अपडेट तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. परंतु जो काही ३००० रुपयाचा हप्ता आहे यासाठी कुठल्याही प्रकारची ऑफिशियल तारीख अजून लीक झालेली नाही. तर ऑफिशियल तारीख लीक झाल्यानंतर तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून लवकरच कळवलं जाईल. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहतील. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.